तब्बल दोन वर्षांनंतर कोरोनाचा प्रादुर्भाव थोडा कमी झाल्यानंतर पंढरपुरात वारकऱ्यांचा मेळा जमलाय. अनेक वारकऱ्यांना दोन वर्ष या पंढरपूरला यायला जमलेलं नव्हतं, काही निर्बंध सुद्धा होते. मात्र हे निर्बंध काहीसे महाराष्ट्रामध्ये शिथिल झाल्यानंतर महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या हस्ते विठ्ठलाची आणि रुक्मिणीची शासकीय पूजा आज भल्या पहाटे पार पडली आणि ही महापूजा आपण न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून थेट देखील पाहिली आणि आता त्याची ही दृश्य खास तुमच्यासाठी.
पंढरपूरची वारी करताय, शेतकरी कुटुंबातील आहेत आणि आणि
मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा आणि मुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नीसोबतच नवले दाम्पत्याला सुद्धा या महापूजेचा मान यावर्षी मिळाला. त्यांनी सलग वीस वर्ष वारी केलेली आहे आणि यावेळेला वारीला आलेले असताना त्यांना कल्पना सुद्धा नव्हती की यावर्षी आपल्याला विठ्ठलाच्या महापूजेचा मान मिळेल.
पांडुरंगाच्या कपाळावर चंदनाचा टिळा लावला जातो, त्यावर पुन्हा बुक्क्याचाही टिळा दिला जाईल. हे चंदन पूर्ण पूजेच्या आता आपण शिखराच्याकडे आलो तर पांडुरंगाच्या गळ्यामध्ये तुळशीचा हार आणि फुलाचा आहे, पण स्वतःचा विश्वरूप आरशात पाहणं हे कशा
मात्र मुख्यमंत्र्यांसोबत या नवले दाम्पत्याला विठ्ठलाच्या महापूजेचा मान मिळाला. बीडचं हे दाम्पत्य आहे आणि त्यांनी सुद्धा शासकीय महापूजेत सहभाग घेतला. मुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नीसोबत श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीसोबत नवले आजी आजोबा पायी वारी करत पंढरपुरामध्ये आलेले आहेत.
नवले कुटुंबियांच्या आयुष्यातला हा अभूतपूर्व असा योग पांडुरंग केव्हा कधी कृपा कशी करेल न सांगता येणारा तो क्षण एका बेसावध क्षणी यांचा सत्कार करण्याची विनंती माननीय अध्यक्ष.
आषाढी एकादशीचा मोठा उत्सव आज सगळे वारकरी, लाखो वारकरी आज त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत वारीमध्ये. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज आषाढी एकादशीच्या पूजेचा मान मिळाला, हे माझ्या आयुष्यातला आज सगळ्यात आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की पांडुरंगाचा आज आषाढी एकादशीच्या पूजेचा मान मला मिळाला, त्याबद्दल मी त्याच्यासमोर नतमस्तक झालेलो आहे. की पांडुरंगाला सगळं माहीत असतं. आज पाऊस उशिरा सुरू झालाय, परंतु झालाय, जास्ती कुठं पूर येऊ नये, अतिवृष्टी होऊ नये, पण बळीराजा सुखावला पाहिजे, बळीराजाला चांगले दिवस आले पाहिजे आणि चांगला पाऊस होऊ द्या आणि बळीराजाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येऊ द्या. शेवटी बळीराजा आपला मायबाप आहे आणि म्हणून सगळे अरिष्ट, दुःख, अडचणी, संकट सगळे दूर होऊ द्या. करोना अजून थोडा आहे, तोही त्याचाही नायनाट होऊ द्या आणि या राज्यामध्ये सर्व समाजाला, सर्व घटकांना त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येऊ द्या, अशा प्रकारचा मी पांडुरंगाला साकडं घातलेलं आहे. या राज्याची भरभराट, या राज्याचा विकास भरभराट वेगाने विकास होऊ द्या. त्या
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त न्यूज एटीन लोकमतवर.